नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. मी अशा कोणत्या साध्या आणि सोप्या सवयी स्वतःला लावून घेतल्या आहेत की ज्यामुळे किचन हे नेहमीच स्वच्छ राहतो, तर हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर वन, बरण्या किंवा डब्याचा अरुंद भाग असेल तर त्यामध्ये काही गोष्टी किंवा मसाले भरणे हेक्टिक होतं, तर त्यासाठी मी अशा प्रकारच्या फनेलचा उपयोग करते. त्यामुळे मसाले खाली सांडत नाही आणि ओटा अगदी स्वच्छ राहतो. नंबर टू, जेवणाची तयारी करताना ज्या काही गोष्टी लागतात किंवा डबे लागतात तर त्यामधील साहित्य काढून घेतल्यानंतर ते डबे किंवा त्या गोष्टी जागेवर ठेवते, त्यामुळे ओट्यावर पसारा होत नाही. नंबर थ्री, भाज्या कापताना त्याची जी काही टरफले निघतात ती अशी मी एका प्लेटमध्ये काढते आणि काढून झाल्यानंतर मग ती डस्टबिनमध्ये टाकते. त्यामुळे कचरा एका ठिकाणी जमा राहतो आणि ओट्यावर इतरत्र पसरत नाही. नंबर फोर, जेवण बनवून झाल्यानंतर लगेचच तेलाचे डबे किंवा मसाल्याचे डबे किंवा बरण्या लगेचच पुसून ठेवते, त्यामुळे त्या गोष्टी तेलकट होत नाही. नंबर फाय, सकाळचा टिफिन, ब्रेकफास्ट, जेवण झाल्यानंतर प्रत्येक वेळी मी ओटा लगेच पुसून घेते. नंबर सिक्स, भाज्या कापून झाल्यानंतर चॉपिंग बोर्ड, सुरी, व्हेजिटेबल पिलर अशा काही छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या लगेच धुवून ठेवते. नंबर सेवन, फ्रीजमधील भाज्या संपत आल्या की त्यासाठी लागणारे ऑर्गनायझर, डबे किंवा फ्रीजमधील आतील जागा लगच्या लगेच पुसून घेते, त्यामुळे फ्रीज नेहमीच स्वच्छ राहतो. तसेच दिवसभरात एकदा तरी फ्रीजचा बाहेरील भागसुद्धा मी पुसून घेते. नंबर एट, किचनमधील इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस जसं की मिक्सर, ओव्हन, टोस्टर एक्सेट्रा काम झाल्यानंतर लगेचच पुसून घेते, त्यामुळे ते नेहमीच स्वच्छ राहतात. नंबर नाईन, बरण्यांमधील किंवा डब्यांमधील ग्रॉसरी किंवा कडधान्य संपल्यानंतर त्या बरण्या लगेचच घासून घेते, म्हणजे त्या जास्त खराब होत नाही. नंबर टेन, जेवण करताना भाजीचा किंवा डाळीचा चमचा परतल्यानंतर मी अशा प्रकारच्या एका प्लेटमध्ये ठेवते, म्हणजे शेगडीवरचा भाग खराब होत नाही.
नंबर इलेवन, चपाती करताना पोलीपाटाखाली मी नेहमी एक मोठा नॅपकिन घेते, त्यामुळे चपाती लाटताना जो काही पीठ असतो तो नॅपकिनवरच सांडतो आणि ओटा खराब होत नाही. नंबर ट्वेल्व, किचनमध्ये कॅबिनेट नसतील आणि बरण्या अशा शेल्फवर ठेवाव्या लागत असतील तर त्याच्या टॉप सरफेसवर मी अशा प्रकारचा एक गोलाकार कागद चिटकवते, त्यामुळे बरण्यांचा वरील भाग खराब होत नाही. अशा कितीतरी सवयी मी स्वतःला लावून घेतल्या आहेत, त्यामुळे किचन नेहमीच स्वच्छ राहण्यास मदत होते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.